यवतमाळ विधानसभा मतदारसंघ 1952 पासून आतापर्यंत या मतदारसंघात एकूण 18 वेळा विधानसभा निवडणुका पार पडल्या. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत या मतदारसंघात अत्यल्प मतदारसंख्या असलेल्या समाजाच्या व्यक्तीनेच प्रतिनिधित्व केले. सध्या भाजपाचे मदन येरावार हे या भागाचे आमदार आहेत. ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात आणि त्यांनी मंत्रिपदाची सूत्र देखील सांभाळली आहेत. यंदा 2024च्या विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मदन येरावार विरुद्ध काँग्रेसचे बाळासाहेब मांगुळकर असा सामना रंगला आहे. त्यामुळे काय असणार आहे यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचं गणित, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. यवतमाळ विधानसभा मतदारसंघात जांबुवंतराव धोटे हे 3 वेळा आमदार राहिलेले आहेत, तर यांच्यानंतर मदन येरावार हे सुद्धा आजपर्यंत 3 वेळा निवडून आले. 2004 साली ते पहिल्यांदा आमदार झाले, त्यानंतर 2009 ला त्यांचा पराभव झाला. पण 2014 आणि 2019च्या निवडणुकीत मात्र यवतमाळच्या जनतेने आपलं मत हे मदन येरावार यांच्या पारड्यात टाकलं. 1952 पासूनचा जर इतिहास पाहिला तर मारवाडी, जैन, लिंगायत, आर्य, वैश्य, कुणबी अशा विविध समाजाच्या नेत्यांनी या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले. 2014ला भाजप सत्तेत आल्यानंतर भाजपाच्या काळात मदन येरावार यांना मंत्रिपद देखील मिळालं होतं. त्या काळात त्यांनी केलेली विविध विकास कामं ही जनतेच्या पसंतीस उतरली आणि 2019ला जनतेने पुन्हा त्यांना निवडून दिलं. मांजर्डा येथे मदन येरावार यांनी मंजूर करून आणलेला सौर ऊर्जेचा प्रकल्प हा एक महत्वाकांक्षी प्रकल्प म्हणून नावारूपाला आला. या प्रकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रात मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्पांतर्गत केवळ 2च प्रकल्प आहेत. एक म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील राळेगणसिद्धी येथे, तर दुसरा हा यवतमाळ मतदारसंघातला. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध झाली आणि रात्री अपरात्री शेतात गेल्यानंतर शेतकऱ्यांसोबत होणाऱ्या दुर्घटनाही टळल्या आहेत. आता यवतमाळ विधानसभा मतदारसंघातली जातीय समीकरणं बघितली तर लिंगायत समाजाच्या प्रतिनिधीने 4 वेळा, आर्य वैश्य समाजाने 3 वेळा, तर जैन आणि मारवाडी समाजाने प्रत्येकी 1 वेळा, तर इतर 9 वेळा कुणबी समाजाने या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलंय. त्यामुळे इथला मतदार हा सर्वसमावेशक विचार करून मतदान करतो हे या माध्यमातून स्पष्ट होतं. जातीय समीकरणांबद्दल बोलायचं झालं तर विधानसभा मतदारसंघात माळी, तेली, कुणबी, अनुसूचित जाती जमातीतील मतं सर्वाधिक आहेत. त्यांच्या पाठोपाठ मुस्लिम आणि इतर समाजाची मतं आहेत. आता यवतमाळ विधानसभा मतदारसंघात सध्या अमृत योजना असेल किंवा गुंडगिरीचा मुद्दा असेल, हे मुद्दे प्रकर्षाने प्रचारादरम्यान ऐकायला आणि पाहायला मिळत आहेत. अमृत योजना ही खरं तर यवतमाळकरांसाठी अत्यंत जिव्हाळ्याचा विषय आहे. याबद्दल मदन येरावार यांच्याशी TOD मराठीच्या टीमने मुलाखती दरम्यान चर्चा केली. त्यावेळी त्यांनी अमृत योजनेबद्दल स्पष्टीकरण देताना असं सांगितलं की मध्यंतरीच्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आले आणि त्यानंतर कोरोनामुळे अमृत योजनेचे पाणी येण्यास विलंब झाला. त्याशिवाय 750 किलोमीटरच्या पाईपलाईनला पूर्णपणे मंजुरी मिळालेली आहे आणि 500 किलोमीटरचे काम आपण पूर्ण देखील केली आहे. यासोबतच त्यांनी पूर्वी 20-25 दिवसाला जे पाणी यवतमाळकरांना मिळत होते ते आता 5-7 दिवसांवर आला आहे आणि येत्या काळात 24 तास पाणी पुरवठा सर्व जनतेला होईल या दृष्टीने प्रयत्न करत असल्याचं स्पष्ट केलं. त्याशिवाय बाळासाहेब मांगुळकर जे त्यांचे राजकीय विरोधक आहेत ते गुंडगिरीची करत असलेली टीका खोडून काढताना मदन येरावार यांनी सांगितलं की मागचा इतिहास काढा आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी नेमकी कोणाची आहे हे तपासल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की जे स्वतः गुन्हेगारीशी संबंधित आहेत ते आमच्या विरोधात खोटा प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत. दरम्यान यवतमाळ विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी TOD मराठीची टीम यवतमाळ मतदारसंघात गेली होती. त्यांनी जो आढावा घेतला त्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली की मतदारसंघात रस्त्याचं जाळं हे उत्तम झालेलं आहे. त्याशिवाय स्थानिक लोकप्रतिनिधींवर जनतेचं स्पष्टपणे कोणतीही नाराजी व्यक्त केलेली नसली तरी शेतमालाला हमीभाव मिळत नाहीये. याबाबत मात्र काही प्रमाणात शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे घरकुलाच्या बाबतीत सर्वसामान्य व्यक्तीला लाभ मिळालेला असल्याने त्यांनी देखील समाधान व्यक्त केलं. याशिवाय लोकसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीच्या विरोधात म्हणजेच भाजपच्या विरोधात कुठंतरी यवतमाळमध्ये वातावरण दिसत होतं आणि मदन येरावार हे येणाऱ्या विधानसभेला निवडून येणार नाहीत अशी काहीशी परिस्थिती मतदारसंघात दिसत होती. पण लोकसभेनंतरची परिस्थिती होती ती आता विधानसभेच्या निवडणुका होत असताना पूर्णपणे बदललेली आपल्याला पाहायला मिळते. कारण लोकांमध्ये चर्चा केल्यानंतर एक गोष्ट जाणवली ती म्हणजे मदन येरावार यांच्या कामावर आणि एकंदर जनतेने समाधान व्यक्त केलेलं आहे. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर यवतमाळबद्दल बोलायचं झालं तर प्रमुख लढतीत असलेले काँग्रेसचे बाळासाहेब मांगुळकर विरुद्ध मदन येरावार यांच्यामध्ये कोणाचं पारडं अधिक जड राहणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. पण तुम्हाला काय वाटतं, कोण होईल यवतमाळचा पुढचा आमदार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.